गेवराई पायगा येथील सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना माझा नमस्कार. आपण मागच्या ग्रामसभेमध्ये सिंचन विहिरीचे जे लाभार्थी आहे त्यांच्या फायली प्रस्ताव मंजूर भरून घेतला होता पूर्णपणे आणि वर्षभरापूर्वी आपण पंचायत समितीला तो प्रस्ताव सादर केला होता. त्याची ओसी देखील या ठिकाणी आपल्याकडे आहे. तर आता मी जे शेतकरी आहेत त्यांचे नावं या ठिकाणी वाचत आहे, ज्यांच्या फायली प्रस्ताव मंजूर या ठिकाणी आहेत. भगवान किसन साबळे, संजय भाऊराव साबळे, मीनाबाई रमेश साबळे, कृष्णा विनायक साबळे, त्रिंबक सुपडू साबळे, पांडुरंग हनुमंता साबळे, रुक परत आहे कुशवर्ता उत्तम साबळे, रमेश त्रिंबक साबळे, पार्वताबाई शंकर साबळे, संजय सोनाजी साबळे, नवनाथ शेनपड साबळे, बबन शेकुबा साबळे, निर्मलाबाई विठ्ठल साबळे, लीलाबाई कैलास साबळे, ज्ञानेश्वर उत्तम साबळे, मधुकर कडुबा साबळे, रामदास लक्ष्मण साबळे, बाबूराव लक्ष्मण खाडे, लक्ष्मण अशोक साबळे, छबू लक्ष्मण खाडे, भाऊसाहेब बाजीराव साबळे, विठ्ठल काशीनाथ साबळे, पुंडलिक बाजीराव साबळे, बाबूराव संपत साबळे, प्रकाश रघुनाथ साबळे, लक्ष्मीबाई राजू साबळे, रुक्मणबाई रघुनाथ साबळे, पंढरीनाथ नारायण भुजंग, बालू पुंडलिक साबळे, सुभाष पुंडलिक साबळे, नामदेव कडोबा साबळे, सय्यद नवाब मोहिद्दीन, संजय शामराव रामराव साबळे, संतोष कडोबा साबळे, कडोबा रामराव साबळे, लक्ष्मण संपत साबळे, गणेश दादा साबळे, अशोक धोंडीबा सॉरी अशोक सदाशिव साबळे, रामू खंडू खाडे, चंद्रभागाबाई लक्ष्मण साठे, येनुबाई एकनाथ साठे, मंगलबाई अशोक साठे, जगन्नाथ हिम्मतराव साबळे, श्रीराम उत्तम साबळे, लक्ष्मण मरिबा साठे, शंकर महिपत साबळे, नंदाबाई विष्णू साबळे, रामदास नाना साबळे, पुंडलिक गिरजुबा साबळे, समाधान अर्जुन साबळे, रावसाहेब भाऊराव साबळे, योगेश सुखदेव साबळे, नामदेव विठ्ठल साबळे, विजय देवदास साबळे, मधुकर भीमराव साबळे, कचरू नाना साबळे, सय्यद रबानी, सय्यद राज मोहम्मद, बाबा साहेब देवराव साबळे, हरिभाऊ नाथा सिरसाट, विठ्ठल मधुकर साबळे, शंकर दादा साबळे, रावसाहेब महादू साबळे, कौतिक त्रिंबक साबळे, तेजराव एकनाथ साबळे, श्रीराम उत्तम साबळे, संतोष तेजराव साबळे, गणेश आबाराव वाढेकर, दत्तू दादाराव साबळे, राजू भीमराव साबळे, भरत विष्णू साबळे, जनार्दन देवराव साबळे, महादू दगडोबा साबळे, नंदाबाई कैलास शेजूळ आणि निरंजन ताराचंद गोसावी एवढ्या प्रस्ताव आपण पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी दाखल केले आहेत वर्षभरापूर्वी.